नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या YouTube channel Maratha tiger news channel यावरती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे चालू कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. परंतु त्यापूर्वी आपण या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर हे यूट्यूब चॅनल आत्ता सबस्क्राईब करून घ्या आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव. चला तर बघूया आज कुठल्या बाजार समितीमध्ये कापूस पिकाला मिळतोय जास्तीचा बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे सावनेर, आवक आहे तीन हजार चारशे, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. भद्रावती आवक दोनशे सत्याहत्तर, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक एक हजार चारशे साठ, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे ऐंशी, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. समुद्रपूर वडवणी आवक चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर पारशिवनी आवक एकशे ऐंशी क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पारशिवनी आवक एकशे अकोला आवक पाचशे बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे तीस, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक एकशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर सात हजार दोनशे पंचावन्न आणि सर्वसाधारण दर सात हजार सत्तावीस रुपये प्रति क्विंटल.
उमरेड आवक आठशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल प्रमाणे.
यानंतर उमरेड आवक तीनशे चौतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वरोरा आवक तीन हजार एकशे चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे.
यानंतर बाजार समिती वरोरा आवक आहे तीन हजार एकशे चार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे आणि जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे.
यानंतर बाजार समिती आहे वरोरा खांबाडा आवक एक हजार नऊशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा आवक एक हजार नऊशे सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे.
नेर परसोपंत आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास आणि जास्तीत जास्त दर ही सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल.
यानंतर नेर परसोपंत आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पन्नास, जास्तीत जास्त दर सहा हजार पन्नास आणि सर्वसाधारण दर ही सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल.
मांडळ आवक एकशे पंचेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे साठ, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे.
यानंतर बाजार समिती सिंधी सेलू, आवक चौदाशे साठ क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार पंधरा, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल प्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, आवक सात हजार क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंच्याण्णव आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती आहे पुलगाव, पुलगावमध्ये आवक आहे पाचशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पाच आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कापूस बाजार भाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.